Hi guys, welcome back to my channel. कसे आहात सर्व? मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेतच असाल.
मजेतच आहात.
तर बाबू, आपण कुठे चाललोय? कुठे चाललोय? बाय. तिची खूप जास्त घाई झाली आहे, कारण आम्ही चाललोय गार्डनला.
बाय.
स्वराला घेऊन फर्स्ट टाइम चाललोय. तर चला गाईज, आता आपण जाऊया चालत चालत.
हमने किया.
चला चला गाईज, स्वराची एकदम जास्त घाई झाली आहे. बघा स्वरा आज कशी रेडी शेडी झाली आहे, एकदम कडक मध्ये.
खेचून खेचून.
ती शेंडुकली पेंडुकली शर्मा रही है. चला गाईज, पटापट, काळोख व्हायला आलाय.
<laughs>
आपण किती लेट निघालोय, सहा वाजले ना, कारण आमची माऊ ट्युशन वरून आली नव्हती म्हणून लेट झालाय.
हम्म. हम्म.
चला चला पटापट. तर गाईज बघू शकता माऊ सोबत चालली आहे कशी चालत चालत. स्वरू, कुठे चालली तू? माऊचा हात पकडून चालली आहे, कारण इथेच आहे आपल्या इथे ना पाच मिनिटावर गार्डन. स्वरा गप्पा मारत चालली आहे एकटीच. कुठे चालला? वो देख, इग्नोर. जब भी हम कैमरा ऑन करें इग्नोर कर. वो बहुत दिन बाद बाहर निकले ना, तो सब नजारे देख रही है. हा, तर गाईज आम्ही आता गार्डनच्या गेट जवळ आलोय. आमच्या इथून लागतो ना, आमच्या इथून लागतो ना जवळ, त्या गेट जवळून आम्ही चाललोय. तर चला आता काय देऊ. तर आता स्वराला आम्ही खाली उतरतोय ना. अरे वा, काय
चला इकडे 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 इकडे.
चल बाय. तर स्वराची खुशी बघू शकता. तर गाईज आमच्यामधले दोन मेंबर्स मिसिंग आहे. ट्युशनला गेला ईशान, त्याला त्याला घेऊन भाभी येते. तिथपर्यंत आम्ही स्वराला कोणत्या तरी पाळण्याला बसवतो. आणि व्ह्यू बघू शकता पाठ पाठचा.
हम्म.
सर्वजण बघतायत आपल्या इथे. खूप छान व्ह्यू आहे. आणि स्वरा इथे खाली चालते.
हम्म, चला चला तिकडे बस. रिपेअर केलं.
तर गाईज बघू शकता सर्व नवीन पाळणी लावली आहेत. आम्ही लास्ट टाइम आलेलो तेव्हा नव्हती. तर चला आपण स्वराला घेऊन, स्वराची घाई झाली आहे,
हम्म. चला चला, स्वराची घाई झाली.
खरंच झाली आहे.
हा, स्वराची मज्जा.
पळते बघ ती.
हा, आता सायरा खेळायला किती
पकड पकड, पहिले पकड पकड, पहिले इथे पकड पकड ना सर्व.
हँड पकड. <laughs> घाबरली.
हे बघ सर्व बसले.
तर गाईज, त्या डक मध्ये स्वराला नाही बसायचंय, घाबरते ती खूप जास्त. तर दुसऱ्या राईड मध्ये घेऊन चाललं कुठेतरी. माऊ, तू पण जा जा. स्वरा
ये इथे.
अरे तिकडे चालली.
हा, तिकडून जा.
गाईज, इथे बघा स्वरा येते. गेलो त्या साईडून. अरे वा, स्वरा हुशार झाली.
इथे इथे ये.
<laughs> परत चालली.
इथे इथे इथे. एक, दोन, तीन.
बाकी तिला ऍक्टिव्हिटीज वगैरे काहीच माहिती नाही. बघा माऊ आमची उभी राहिली आहे आणि खूप जास्त वारा सुटलाय. हा चाल चल, हा चल.
नाही, ओनली
व्ह्यू पण बघू शकता, खूप छान आहे व्ह्यू. तर गाईज, इथे माऊची आणि स्वराची एक्साइटमेंट खूप जास्त आहे. दोघीच जणी फिरतात सर्वीकडे आणि आम्ही त्यांच्या इथे लक्ष देतोय. सर्व चेंज झालंय ना मम्मी, आणि नवीन लावलंय सर्व.
म्हणजे पोरांना पण काहीतरी ऍक्टिव्हिटी पाहिजे ना, म्हणून ते नवीन.
अचानक प्लॅन झालाय आमचा गार्डन मध्ये यायचा आणि खूप जास्त एन्जॉय करतायत सर्वजण.
गंडू ये.
माऊ बसली आहे वरती जाऊन. ये ना ये ना ये ना.
सोड सोड. हा, ये ये, लवकर लवकर ये. हा, सोड सोड.
ये
चाला.
आली ना स्वरा, आता माऊ आली.
वाली. हे, त्याच्या मस्त. ये ये, परत ये. ये मस्त है. इसके अंदर जैकेट रखूं?
स्वरा काय पाहिजे तुला? त्यात जायचंय?
रुको, मैं रेडी हूँ, अभी ले लेंगे.
गाईज, त्या दोघींच चाललंय इकडे तिकडे जाणं सारखं सारखं.
हम्म, आता चढायला बघा.
ए
ए, सोड.
<laughs> नहीं नहीं, दोनों आओ साथ में.
उसको छोड़, उसको छोड़. ए.
ए <laughs> दम करके आए ना दोनों भी. अभी वो बड़े वाले में जाओ, बड़े वाले में,
कौन सा वाला मैं?
वो वाले में.
चल चल, ती किती
स्वरा फुल एक्साइटेड आहे.
आता माऊची पार्टनर पाहिजे.
इथे आमचा मामा पण आलाय. ये.
कपडे खाली कर, कपडे खाली कर तिचे.
अरे बापरे.
ए अजून एकदा, अजून एकदा.
ए बघा बघा बघा, खुशी बघा, पळाली. मामा कुठे गेला?
तू मामा हा बाई चल पडला.
अरे मामा आला बघ मामा. नाही नाही आजा कम.
नाही तू याय.
यांची फुल मजा चालू आहे. आता तिघं पण जा, तिघं पण जा वरती. इथे भाभी पण आली <laughs> ट्युशन मधून. इथे मस्त welcome नाव लिहिलंय. आम्ही नोटीसच नाही केलं येताना. ओ देखो उधर ये ग्रास का welcome लिख. ए मामा आला, उसको अच्छे से पकड. बघा मामा कसं जातोय आमचा. आला इकडून, परत तिकडे गेला. अरे थांब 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 थांब. अरे वा,
इधर
नाहीये नाहीये का
हाँ उधर से पूरा डायरेक्ट उधर जाने का.
आमचा? आ- या अशा रीतीने आमचा मामा एकदा पडलाय तरी पण ऐकत नाहीये. तर इथून बाहेर निघेल. ये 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 आला. परत तिकडे गेली आहे पाळण्यात बसायला. लांबून बघू शकता मम्मी तिला पाळण्यात बसून खेळवते. स्वरा का उतरली?
अरे बसतच नाही, कशा घाबरते नुसती.
अरे यार, ये तो मेरे को पता ही नहीं ये सब है गार्डन में.
मला नका सांगू, मी नाही घेणार तुला.
किती छान आहे बघ, सगळं केलंय.
ए मामा मला येते का बघू. थांब, उतर मामा उतर.
अरे वा,
आधी नाही, तू नंतर, तू नंतर. लागेल लागेल.
स्वरा पण बघते काय करतायत. तर गाईज स्वरासोबत सर्वांनी मजा घेतली आहे गार्डनला येऊन. मम्मीनी पण मजा घेतली आहे. बघा सगळेजण मजा घेत आहेत, मी सोडून. कसं वाटतंय?
मस्त छान, पाय पण मोकळे होतात.
हा ना, मग रोज येत जा. गाईज स्वराला पाळण्यात बसायचंय पण सीट रिकामी नाहीये. हे बघा माऊ एन्जॉय करते.
भेटू
गाईज इथं मजा घेतोय मामा.
कर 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 आवाज आहे.
तुटेला, उतर लवकर. हे बघू शकता आल्या, खूप जास्त मजा घेत आहेत. स्वरा तर आमची जास्तच खुश आहे ना. स्वरा वरती चढली आहे. ही लॉंग साईड आहे आणि अशी गोल फिरून येते, त्या स्लाइड मध्ये बसली आहे. आता दोघी जणी येणार आहे. हे बघा ये ए <laughs> मजा आली, मजा आली ना? बस झालं, चला बस झालं. तर गाईज हे लोक पार्क करून चालले. स्वरू दिसते दिसते स्वरा, हे बघा स्वरू. हाय मामा. पकड पकड तू. स्वरा खूप जास्त घाबरते, ती कधी बसलीच नाही असं पाळण्यांमध्ये. पकडा. ए हाय, खुशी बघा, खुशी बघा. अरे अरे अरे, एका पोरीची खुशी बघा. बस झालं ना, चला घरी. बस झालं. नाही काय नाही, चला. नो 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 नो. पिलू आला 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 आला. कम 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 कम. अरे वा, रडला ना तो, लागलं ना त्याच्या. तू जम्प नको करू.
खेल के हुआ है.
आता सर्व यांचं खेळून झालंय, मन भरलंय. आता आम्ही चाललोय Cafe मध्ये कुठंतरी. हे दोघं पण नाही ऐकत आहे. हे बघा. तर गाईज इथे तलावामध्ये मस्त डक आहेत, व्हाईट कलरचे, एकदम प्रिटी वाटत आहेत. झूम कर ना, कारण माझी इथे स्वरा आहे तर मी नाही कॅमेरा धरलाय, माऊनी धरलाय कॅमेरा. पण बघू शकता किती सुंदर आहेत. आणि की स्वरा पण बघते बघ इकडे बघ. बघ डक, बघ डक, डक. वाव.
आता दोनच आहेत, पहिले मोठे होते बघ. काय केले का हा नाही सोनू, चार पाच नाही असायचे आणि मोठे मोठे.
हा, आणि खूप असायचे ना पहिले, आता दोनच आहे. तर गाईज आम्ही चाललोय आता Cafe मध्ये, काहीतरी खातोय थोडस आणि मग घरी जातोय ना. तर चला Cafe मध्ये. तर गाईज आम्ही mozrila cafe मध्ये चाललोय, चला या आतमध्ये.
मम्मी किधर है?
मस्त आचे. तेरे तेरे बाजू में कौन है, पहचान के दिखा.
ये वो है ना चार्ली.
चार्ली चॅपलिन. बस इथे.
नाही, खाऊ पाहिजे ना खाऊ? हा. खाऊ पाहिजे ना तुला खाऊ?
निकाला कितना कोल्ड कॉफी?
मला ना.
माझ्या पण पिशील ना? हा. तो एक दोन किती कोल्ड कॉफी? एक दोन तीन चार. चार ना मम्मी का? तर गाईज आम्ही Cafe मध्ये आलोय आणि ऑर्डर देतोय. पहिले तर आम्ही कोल्ड कॉफी ऑर्डर देतोय, त्यानंतर दुसरी ऑर्डर्स देतोय.
और क्या बोलू? तर गाईज, इथे आमची पहिली ऑर्डर आलेली आहे आणि स्वराला आम्ही तिथे दिलेलं पण आहे फ्रेंच फ्राईज आणि चिकन नगेट्स. ह्या लोकांनी ताव पण मारलेला आहे, स्टार्ट केलं आहे. कसं आहे?
मस्त.
फ्रेंच फ्राईज एकदम कडक आहे. भाभी, टेस्ट करो. इथे स्वरा पण खाते आवडीने. आवडलं बाबू? स्वराला ना झोप आली आहे बघा, खाता खाता झोपते ती. अरे झोपली.
झोपली, झोपेतच खाते.
<laughs> सर्व उठून उठून बघताय, झोपली काय. तर काय, तिथे मी फ्रेंच फ्राईज खाते. मस्त आहे. गाईज, तिथे मी चिकन नगेट टेस्ट केला, हा बघू शकता, एक नंबर आहे, टेस्टी लागतंय. तू खाल्लास ना चिकन नगेट? बेटू, रिव्ह्यू कसं आहे?
मस्त.
सगळ्यांना आवडलंय. आम्ही तिघांनी पण टेस्ट केलंय, खूप छान लागतंय. तर तुम्ही या कॅफेमध्ये येताय तर चिकन नगेट्स नक्की ट्राय करा. आणि स्वरा इथं आमची डुलका देते, खाता खाता झोपली आहे. खूप मोठा जोक झाला. आता आम्ही हे सर्व फिनिश करतो, नंतर आपली कोल्ड कॉफी येतेच आहे. गाईज, इथं आपली कोल्ड कॉफी आली आहे. तर कोण टेस्ट करते पहिले कोल्ड कॉफी?
मी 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 मी
हा कर. कसं आहे? नक्की. गाईज, इथं खूप वेट केल्यानंतर आम्हाला इथे पिझ्झा आलेला आहे. तर बघू शकता कोणता पिझ्झा मागवलाय.
पनीर पनीर टिक्का मसाला.
<laughs> हा पनीर टिक्का, हा पनीर टिक्का मखनी पिझ्झा मागवलाय. तर हे टेम्पटिंग दिसतोय ना दिसायला. ते गाईज, ते लोक त्याच्यावर ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स टाकतायत. आपण वेट करूया. बघा, मास्टर शेफ इशिका स्वतः सर्व करतायत. तर मम्मी इथे टेस्ट करून दाखवते. इथे ईशाननी पण टेस्ट केलंय. कसं आहे?
मस्त आहे.
छान आहे. मम्मी, कसं आहे? छान आहे ना? भाभी, टेस्ट करो. कसं आहे भाभी? मस्त आहे. खरोखरचा रिव्ह्यू द्या, चांगला आहे वाईट आहे?
मस्त आहे, मस्त.
भेटू आमचा खरोखरचा रिव्ह्यू देईल.
कसं आहे?
अच्छा आहे.
अच्छा आहे. तर गाईज हे लोक पिझ्झा एन्जॉय करतायत सर्व. मस्त आहे. तर आम्ही एन्जॉय करतो पिझ्झा, तुम्ही पण खायला या, नंतर आपण बोलूया. तर गाईज इथे आमचा पिझ्झा खाऊन झालाय, माऊ खाते अजून.
तीन जण गए.
हा आणि भाभी, स्वरा आणि मम्मी गेली आहे कारण स्वरा रडत होती. ते लोक गाडीवर गेलेत आणि आम्ही चालत जाणार आहोत. तर आपण भेटूया आता रोडमध्ये चालत चालत. तर गाईज आम्ही चाललोय आता कॅफेमधून घरी चालत चालत आणि येताना आम्ही सेवन अपमधून पार्सल पण घेतलंय.
पार्सल
स्वराला फ्रेंच फ्राईज आणि माऊचा बर्गर आहे. तर गाईज आम्ही चाललोय मस्त चालत चालत. तर व्हिडिओला न वाढवता आपण इथेच एंड करूया. जर तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल, इथपर्यंत बघितली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला Bye guys.
विसरू नका.